चला तर मग आज तुम्हाला मी एक वेगळ्या पद्धतीने आळूवडी बनवायला शिकवते, कारण की ही वडी बनवायला अजिबात टाईम लागत नाही आणि पटकन होते. एकदम पाच दहा मिनिटामध्ये ही आपली वडी शिजून रेडी होते तळून. तर बघू शकता आपण पानं असे छान छान बारीक कापून घ्यायचे आहेत. जर छोटी पानं असेल तर खूपच छान भाजी होते. तर बघू शकता तुम्ही आपण भाजी कापून घेतलेली आहे. मिरची, आलं, लसूण आणि हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही चिंच, लिंबू किंवा कोकम पण घालू शकता, ते घालणं जरुरी आहे. तर आता ही भाजी आपण ह्याच्यामध्ये काढून घेतली एक वाडग्यामध्ये आणि त्याच्यामध्ये घालतोय आपण चण्याचं पीठ. चण्याचं पीठ म्हणजे बेसन पीठ. तर हे बेसन पीठ घालून आपण छान हलवून घ्यायचं आहे. आपण वाटलेला मसाला घालतोय त्याच्यामध्ये. हे बघा, तुम तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. त्याच्यामध्ये आपण घालायची हळद. हळद घातल्यानंतर आपण थोडंसं तिखट पाहिजे असेल तर लाल मसाला घालायचा आहे. आणि तीळ तुम्ही भरपूर घालू शकता, कारण तिळामुळे टेस्ट पण छान येते आणि वडी पण छान दिसते. तर बघू शकता मी थोडं थोडं पाणी घालून आता हे भिजवून घेणार आहे पीठ, कारण की पाण्या पाण्या पानाला पण थोडंसं पाणी असतं, आपण पानं छान धुवून घेतलेली असतात. तर थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आणि पीठसुद्धा आपण आपल्या अंदाजाने घालायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण हा पिठाचा गोळा तयार करायचा आहे. थोडं थोडं पीठ घालून घेतलं आहे आणि चवीनुसार आपण मीठ पण घालून घ्यायचं आहे. आणि आंबट पदार्थ तुम्हाला जो हवा तो तुम्ही घालू शकता. तर छान असा गोळा झाला पाहिजे. बघू शकता असा गोळा झाला की आपल्याला वडी बनवायला बरी पडते. तर एका ताटाला छान तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आपण त्याच्यात लांब असे गोळे करून त्याच्यात उकडायला ठेवू शकतो, कारण हे आपण आता कुकरमध्ये उकडून घेणार आहोत. तर जसा तुमचं मटेरियल असेल तेवढे तुम्ही गोळे बनवायचे आहेत. माझे झालेले आहेत दोन. तर आता मी एकसाथच सगळं शिजवून घेणार आहे, कारण जेवणाचा टाईम झालेला आहे. तर खाली मी लावलेली आहे डाळ, त्याच्यावरती आपण घालायचं आहे भात आणि चवीनुसार मीठ घालून घ्या त्याच्यामध्ये. आणि वरून आळूवडी ठेवायची आहे. वरून त्याच्यात झाकण वगैरे ठेवायची काही गरज नाही. तर आपण आता याच्यात तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर थंड झाल्यानंतरच वडी कापायची आहे, नाहीतर ती तुटते. तर आपण छोटे छोटे गोळे केल्यामुळे आपले वडी पण छोटी छोटी झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही तळून पण घेऊ शकता, सेलो फ्राय पण करू शकता. दोन्ही असे तळून जर घेतले तर छान असे कुरकुरीत होतात, म्हणून मी तळूनच घेतलेले आहे. हे बघा आपली कुरकुरीत अशी आळूवडी तयार झाली, एकदम झटपट तयार होते. तर तुम्ही पण करून बघा, खूप छान होते. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.